मला जे पाहणारे लोक आहेत ते कमी शिक्षित मुलं जास्त आहेत, लक्षात घ्या समाजामधले. आणि मोठ्या प्रमाणात हे जे मुलं आहेत आजच्या डेटमध्ये बसून आहेत, लक्षात घ्या, त्यांचे लग्न झालेले नाहीयेत. तर त्या सर्व मुलांना मला एकच गोष्ट म्हणायची, जर तुमचं शिक्षण कमी असेल, इन्कम कमी असेल किंवा तुमचं वय झालं असेल किंवा तुम्हाला स्थळ वगैरे भेटत नसतील आणि जर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये निराश झाला असाल की बाबा माझं लग्न होत नाही, आता मी काय करू, तर त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं, केंद्रात कॉल लावायचा अगोदर. बघा, केंद्रात कॉल लावून पूर्ण नाव नोंदणी प्रोसिजर विचारून घ्यायची तुम्हाला, हे महत्वाचं आहे बरं का. मी कंटिन्युअसली स्थळ टाकत आलेलो आहे. आपल्या केंद्राचा एकमेव उद्देश हाच आहे की कुठून तरी तुमचं लग्न जमावं, दुसरं काहीच नाही. मी कंटिन्यू प्रयत्न करतोय, जेवढी स्थळ तुम्हाला देता येतील तेवढी स्थळ देण्याचा मी प्रयत्न करतोय ग्रुपच्या मार्फत किंवा युट्यूब चॅनल पण टाकतोय. तर तुम्हाला ही स्थळ पाहिजे असते युट्यूब चॅनलवरची किंवा ग्रुपमधली, तर कंटिन्युअसली टाकतच चाललोय. सर्व स्थळ काही युट्यूब चॅनलवर नसतात हे पण लक्षात ठेवा. ग्रुपवर खूप छान छान स्थळ टाकतो मी, पण लक्षात घ्या. जर तुम्हाला सर्व स्थळ पाहिजे असतील, कन्फर्म स्थळ पाहिजे असतील, खात्रीशीर स्थळ पाहिजे असतील तर Veershaiv Vadhu Var Suchak केंद्रामध्ये.